मारायची. भजी किंवा भेळ खाणे हा तिचा आवडता उद्योग. एका रविवारी अशीच फिरत फिरत शिवानी बाजारातल्या मिठाईच्या दुकानापाशी गेली. मिठाई पाहत ती सहज उभी राहिली. हलवाई तिच्याकडे पाहत होता. तो गल्ल्यावरून उठून शिवानीकडे आला. ए मुली, चल पैसे काढ. कसले पैसे? मगासपासून माझ्या मिठाईचा वास घेतेस त्याचे पैसे. अहो, पण मिठाईचा वास तर येणारच ना, म्हणून काही वासाचे पैसे द्यायचे? पैसे दिलेच पाहिजेत. म्हणून हलवाई ओरडू लागला. हळूहळू बघ्यांची गर्दी जमली. काय माणूस आहे हा, नेहमी असंच काहीतरी विचित्र वागतो. वासाचे पैसे, खुळाच दिसतोय. शिवानीला काहीतरी सुचले. ठीक आहे, थांबा, मी पैसे घेऊन आले. असे म्हणून शिवानी आई बाबांकडे निघाली. आई, भाजी विकून आलेल्या चिल्लर पैशांची थैली दे ग मला. काय ग, काय झालं? कशाला पाहिजेत पैसे? अगं आई, ती एक गंमतच आहे, तू पण चल माझ्यासोबत. चिल्लर पैशांची पिशवी घेऊन त्या दोघी हलवायापाशी निघाल्या. हातातली चिल्लरची पिशवी शिवानीने वाजवली. एकदा, दोनदा, तीनदा खुळखुळ आवाज आला. गर्दीतले लोक शांत होऊन ऐकत होते. मिळाले पैसे? कुठले पैसे? कसले पैसे? कुठे मिळाले? अहो, मी तुमच्याकडून काय घेतले? मिठाईचा वास ना, मग त्याची किंमत काय असणार? पैशांचा आवाज असणार, बरोबर की नाही? बरोबर. गर्दीतले लोक म्हणाले. आता हलवायाचा चेहरा पाहण्यासारखा झाला होता. शिवानी मात्र ऐटीत पैशांची पिशवी घेऊन आईसोबत निघाली.